नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. हा फेब्रुवारी महिन्यातला शेवटचा गुरुवार असल्यामुळे ह्याच दिवशी मंथली एक्सपायरी देखील असणार आहे. तर त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये इंडेक्समध्ये मंथली एक्सपायरीच्या दिवशी कशा प्रकारे विश्लेषण करायचं असतं याची अतिशय विस्तृत अशी माहिती दिली जाणार आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आणि मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की वरच्या बाजूला बावीस हजार सहाशे ही इम्पॉर्टंट लेवल आपण दिलेली आहे आणि खालच्या बाजूला बावीस हजार पाचशे ही इम्पॉर्टंट लेवल दिली आहे. आता हे झालं उद्यासाठीचं विश्लेषण. त्याच्यापूर्वी म्हणजे ते सुरू करण्यापूर्वी आपल्याला मंगळवारी काय झालं हे आधी समजून घ्यायचं आहे. तर मंगळवारी आपण बघू शकता की थोडंसं गॅप डाऊन ओपन झालं आणि त्यापूर्वी मी जे चोवीस तारखेला विश्लेषण केलं होतं पंचवीस साठीचं, त्याच्यामध्ये मी इथे सांगितलेलं होतं की इथे आपल्याला रिव्हर्सल झोनमध्ये, अ, निफ्टी आलेली दिसतीये, म्हणजे वरून किंमत खाली येते, रिव्हर्स होऊन वर जाऊ शकते. तर हे मी तुम्हाला सांगितलेलं होतं आणि साधारण ह्या किमतीच्या आसपास आपल्याला स्टॉप लॉस असेल असं अगदी व्यवस्थित तुम्हाला त्याच्यामध्ये मी विश्लेषण केलेलं होतं. त्यानंतर, अ, आपण आपल्याला माहिती आहे की पंचवीस तारखेला पेड कोर्सच्या ग्रुपसाठी लाईव्ह सेशन घेतलं होतं आणि ज्या वेळेला ओपनिंग झालं आणि किंमत वर जायला लागली, खरोखरच त्या एरियामधनं रिव्हर्सल आलं, त्यावेळेला मी वरच्या चार लेवल सुद्धा दिलेल्या होत्या की कुठपर्यंत हे आपल्याला किंमत जाऊ शकते आणि बरोबर त्या चार लेवलपर्यंत किंमत आपल्याला गेलेली बघायला मिळाली. म्हणजे रिव्हर्सल झोन मी तुम्हाला सांगितलेला होता आणि लाईव्ह सेशनमध्ये मार्केट चालू असतानाच ही टार्गेट सुद्धा सांगितली होती. नुसतंच निफ्टी नाही तर त्या दिवशी सेन्सेक्सची सुद्धा एक्सपायरी होती, तर त्यामुळे सेन्सेक्स बाबत सुद्धा मी तुम्हाला अशीच टार्गेट लाईव्ह मार्केटमध्ये दिलेली होती. अर्थात सेन्सेक्समध्ये आपण, अ, आदल्या दिवशी काही विश्लेषण उपलब्ध करून दिलेलं नव्हतं, जे हळूहळू आपल्याला द्या-, द्यायला मी सुरुवात करणार आहे. तर इथे आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की कशा प्रकारे आपल्याला रिव्हर्सल झोन आपण ओळखतो आणि कशा प्रकारे त्यानंतर आपल्याला टार्गेट झोन ओळखतो. मी हा जो नवीन अभ्यास करतोय याच्यामध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की त्याच्यामध्ये दोन झोन असतात. एक म्हणजे रिव्हर्सल झोन असतो आणि हा रिव्हर्सल झोन जो आहे ह्याच्यामध्ये किंमत कुठल्या बाजूने येते ह्याला फार महत्त्व असतं. किंमत जर वरून खाली येत असेल, जसं चोवीस तारखेला सांगितलं होतं, तर ह्या झोनमध्ये आल्यावर किंमत वर जाते. ओके, कधी कधी काय होतं, रिव्हर्सल झोनला किंमत खालनं अप्रोच करते. जेव्हा किंमत खालनं वर येते तेव्हा रिव्हर्स होऊन वरनं खाली जाते. तर ह्या पद्धतीनं आपल्याला इथे लक्षात येतं. आणि जेव्हा हा रिव्हर्सल झोनमध्ये खरोखर रिव्हर्सल घडतं, ज्या वेळेला आपल्याला ह्या वरच्या लेवलच्या वर किंमत टिकायला लागते, त्यानंतर आपण काय करतो, वरच्या बाजूला एक, दोन, कधी कधी तीन, कधी कधी चार अशी टार्गेट मी तुम्हाला सांगतो. तर त्या पद्धतीनं आपल्याला मार्केटमध्ये मुवमेंट बघायला मिळते. तर आता काय झालंय, तर ते आता आपल्याला बघायचं आहे. तर सध्या जो निफ्टीचं हे आहे हे टार्गेट झोनमध्ये आहे. टार्गेट झोनमध्ये आपल्याला ट्रेड करायचा नसतो. इथे एक गोष्ट लक्षात घ्या की जो रिव्हर्सल झोन असतो तिथे आलं, समजा आता किंमत वरनं खाली आली आणि खाली येऊन वर जायला लागली, तर इथे आपल्याला ट्रेड करायचा असतो. ह्या ठिकाणी समजा रिव्हर्सल झोन मधनं रिव्हर्सल झालं, ह्याच्या वर टिकायला लागल्यावर ट्रेड करायचा असतो. आता समजा त्यानंतर मी वरच्या बाजूला दोन टार्गेट दिली, किंमत काय झाली, इथपर्यंत आली आणि टार्गेट आपल्याला अचीव झालं, कदाचित इथून वर पण गेलं. मग आता इथून जेव्हा पुन्हा किंमत खाली जायला लागणार त्यावेळेला आपल्याला ट्रेड करायचा आहे का, तर नाही. ही हा टार्गेट झोन आहे. टार्गेट झोनमध्ये आपल्याला ट्रेड करायचा नसतो. आपल्याला कुठे म्हणजे हा टार्गेट झोन समजावा म्हणून मी इथे टी काढतो, हा रिव्हर्सल झोन समजावा म्हणून मी इथे आर काढतो. जसं मी इथे तेजीचं उदाहरण सांगितलं तसंच मंदीचंही उदाहरण लक्षात घ्या की टार्गेट झोनमध्ये असताना आपल्याला ट्रेड करायचा नसतो, आपल्याला रिव्हर्सल झोनमध्ये असताना ट्रेड करायचा असतो. आत्ता निफ्टी काय आहे, आत्ता निफ्टी टार्गेट झोनमध्ये आहे, त्यामुळे मी इथे तुम्हाला रिव्हर्सल झोन देऊ शकत नाहीये, कारण अजून कदाचित काय होऊ शकतं, निफ्टी आणखीन थोडी पण खाली जाऊ शकते. आता टार्गेट झोन मधली सर्व टार्गेट आलेली आहेत, पण ह्याचा अर्थ असा नाही की आता निफ्टी इथूनच रिव्हर्सल होईल, बरोबर. दिसताना असं दिसतंय कदाचित निफ्टी फ्लो बरोबर थोडंसं आणखीन खाली जाऊ शकते, बावीस हजार पाचशेच्या आसपास सपोर्ट घेऊ शकते, पुन्हा एक छोटासा बाउन्स आपल्याला बघायला मिळू शकतो आणि त्यानंतर आणखीन एक सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. आत्ता सध्या मी एवढंच सांगू शकतो की थोडंसं आणखीन खाली जाता येईल, म्हणजे जाऊ शकते, त्यानंतर एकदा बाउन्स येऊ शकतो आणि मग आपल्याला सेलिंग बघायला मिळू शकतं. तर ह्या पद्धतीचं आपल्याला आत्ता सांगता येऊ शकतं, कारण टार्गेट झोनमध्ये असताना आपल्याला बाकीच्या गोष्टी नाही सांगता येणार. त्यामुळे आज मी ह्या नवीन पद्धतीनं विश्लेषण करणार नाहीये. तर आता आपण पुढे जाऊया. आपण आता थ्री टार्गेट थिअरीनुसार विश्लेषण करूया. वरच्या बाजूला बावीस हजार सहाशे इम्पॉर्टंट लेवल आहे, खालच्या बाजूला बावीस हजार पाचशे इम्पॉर्टंट लेवल आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, जर समजा बावीस हजार पाचशेची लेवल तुटली तर थोडंसं आपल्याला त्याच्यामध्ये आणखीन सेलिंग येऊ शकतं. कुठपर्यंत जाऊ शकते, तर किंमत खाली जात असताना बावीस हजार चारशे पन्नासला जाऊ शकते, बावीस हजार चारशेला जाऊ शकते आणि त्याच्याही खाली गेली तर बावीस हजार तीनशे पन्नास पर्यंत सुद्धा खाली जाऊ शकते. आता इथे काय झालं होतं, इथे तुम्हाला लक्षात येईल की पंचवीस तारखेला आपल्याला फार काही मोठी मुवमेंट झाली नाही, म्हणजे वर गेलं, खाली आलं, परत वर गेलं आणि इथे पुन्हा खाली आलं. तर इथे एम पॅटर्न तयार झालाय आणि ह्या एम पॅटर्नचा आपल्याला ब्रेकआउट सुद्धा आलेला आहे. तर त्यामुळे आपल्याला असं वाटतंय की किंमत इथनं खाली जाऊ शकते. आणि साधारणपणे आपल्याला हा जो एम पॅटर्न आहे याचा ही हाईट किती आहे ती बघायची आणि ह्याच्या साधारणपणे म्हणजे ते जेवढी हाईट असेल तेवढी हाईट किंवा त्याच्या दीडपट किंवा जास्तीत जास्त दुप्पट असं आपण खाली टार्गेट ठेवू शकतो. तर हे झालं एम पॅटर्न विषयी, खालच्या बाजूला मुवमेंट का होऊ शकते याविषयी. आता मला जर विचाराल तर इथे पासष्ट ते सत्तर टक्के शक्यता अशी वाटतेय की किंमत आणखीन थोडीशी खाली जाऊ शकते. अर्थात त्याच्या विरुद्ध पण शक्यता आहे, साईडवेज झालं होतं पण आता एक्सपायरीच्या दिवशी साईडवेज होईल असं नाही, एक्सपायरीच्या दिवशी ट्रेंडिंग होऊ शकतं. आणि आपल्याला माहिती आहे एक्सपायरीच्या दिवशी काय होतं, सकाळच्या सत्रामध्ये आपल्याला एक फेक फेक ब्रेकआउट सुद्धा, ज्याला फेकआउट असं म्हटलं जातं, तो सुद्धा येऊ शकतो. तर त्यामुळे इथे काय होऊ शकतं, सकाळच्या सत्रात बावीस हजार पाचशेची लेवल ब्रेक होतीये असं दाखवलं जाऊ शकतं. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात घेऊन मग, अ, पुढचा विचार करायचा आहे. ब्रेकआउट होतोय असं दाखवलं जाऊ शकतं, थोडासा बाउन्स येऊ शकतो आणि त्यानंतर मग दुपारच्या सत्रात पुन्हा एकदा किंमत खाली जाऊ शकते असं आता आपल्याला इथे जे ज्या प्रकारे, अ, किंमत क्लोज झाली आहे ते बघता वाटतंय. तर हे झालं खालच्या बाजूला गेलं तर. अर्थात मार्केट काय दरवेळेला आपण म्हणतो त्या पद्धतीनं जाईल असं नाही, कदाचित गॅप अप ओपन झालं, कदाचित वर जायला सुरुवात झाली, बावीस हजार सहाशेची लेवल वरच्या दिशेनं ब्रेकआउट झाली तर मग काय होऊ शकतं, बावीस हजार सहाशे पन्नास, बावीस हजार सातशे, बावीस हजार सातशे पन्नास ही टार्गेट्स बघायला मिळू शकतात. साधारणपणे असं होण्याची शक्यता फार कमी आहे आता, म्हणजे आपण असं म्हणू शकतो की जास्तीत जास्त पंधरा ते वीस टक्के शक्यता अशी आहे की वरच्या दिशेनं जाईल. आपल्याला उरलेली शक्यता एक म्हणजे इथे थोडंसं ब्रेकआउट येईल, वर जाईल आणि खाली येईल, म्हणजे थोडंसं साईडवेज राहील किंवा मग खाली आल्यानंतर आणखीन खाली जाऊ शकेल, म्हणजे साईडवेज ते डाऊन ट्रेंड होण्याची शक्यताच आपल्याला जास्त दिसते. तर माझ्या मते तुम्हाला आता विश्लेषण लक्षात आलं असेल. तर हे झालं निफ्टीचं विश्लेषण. आता आपण काय करूया, निफ्टीमध्ये मंथली एक्सपायरी आहे तर निफ्टीच्या मंथली एक्सपायरीसाठी आपल्याला थोडंसं डेटा अनालिसिस करायचं आहे. मी इथे काय करतो, ओ I profile on करतो आणि, अ, इथे तुम्हाला ओपन इंटरेस्ट दाखवतोय. सत्तावीस फेब्रुवारीची फक्त एक्सपायरी घेतलेली आहे, बाकीचा डेटा आता महत्वाचा नाही आहे, त्यामुळे इथे मी अप्लाय करतो. आता तुम्ही जर बघितलं तर क्लोजिंग कुठं झालंय, बावीस हजार पाचशे पन्नासच्या जवळ झालंय. बावीस हजार सातशेला सर्वात जास्त रेझिस्टन्स आहे. तुमच्या लक्षात येईल हा लाल स्तंभ जो आहे हा सगळ्यात मोठा आहे. एवढी, अ, आपल्याला एवढा मोठा स्तंभ, अ, म्हणजे हिरवा पण नाहीये आणि लाल पण दुसरा नाहीये, तर त्याच्यामुळे सगळ्यात जास्त रेझिस्टन्स कुठे आहे तर ते आपल्याला दिसतंय बावीस हजार सातशेला आहे, बरोबर. त्याच्यानंतर कुठे आहे, त्याच्यानंतर आहे बावीस तेवीस हजारला.
त्याच्यानंतर कुठे आहे, त्याच्यानंतर आहे तेवीस हजार पाचशेला. पण माझ्या मते हाही जे वरच्या बाजूला असणारे रेझिस्टन्स आहेत याचा आता फार काही महत्व शिल्लक राहिलेलं नाहीये. महत्व शिल्लक कशाचं आहे, फक्त बावीस हजार सातशेचं आहे. त्यामुळे वरच्या दिशेला जाण्याची शक्यता त्यामुळेच मला थोडीशी कमी वाटतेय. तसंच खाली बघितलं म्हणजे बावीस हजार पाचशे पन्नासला आहे, तर थोडंसं बावीस हजार सहाशेचं जर बघायला गेलं तर बावीस हजार सहाशेला थोडा सपोर्ट दिसतोय. म्हणून आपल्याला काय वाटतंय की थोडं काय होऊ शकतं, कदाचित आपल्याला थोडं खाली जाऊन मग थोडंसं वर पण येऊ शकतं. कारण इथे जर तुम्ही बघितलं तर सपोर्ट कुठे दिसतोय आपल्याला, सपोर्ट दिसतोय इथं बावीस हजार सहाशेला, बावीस हजार पाचशेला, बरोबर. बावीस हजार पाचशे आणि सहाशेला थोडासा सपोर्ट दिसतोय. अर्थात रेझिस्टन्सच्या तुलनेत ह्या सपोर्टला फार अर्थ नाहीये, पण फक्त सपोर्ट बघायला गेलं तर बावीस हजार सहाशेचा सपोर्ट सर्वाधिक आहे आणि त्याच्या खालोखाल बावीस हजार पाचशेचा आहे. त्यामुळे ह्याच्यात काय होऊ शकतं, आता काही कारणानं अतिशय गुड न्यूजच आली, मार्केटमध्ये गॅप अप ओपन झालं, वर जायला लागलं, तर काय होऊ शकतं, वर जर जायला लागलं तर आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हे जे ज्यांनी ज्यांनी हे शॉर्ट पोझिशन केले आहेत ह्या सगळ्यांना शॉर्ट कव्हरिंग करावं लागेल आणि किंमत आणखीन वर जाऊ शकते. पण जर समजा असं काही झालं नाही, मार्केट नॉर्मल कंडिशन न चालायला लागलं तर खाली गेलं, बावीस हजार सहाशेच्या ऑलरेडी खालीच आहे, बावीस हजार पाचशेच्याही खाली जायला लागलं तर काय होऊ शकतं, तर आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की मग बावीस हजार सहाशेला आणि बावीस हजार पाचशेला ज्या लोकांनी लॉंग पोझिशन बनवल्या आहेत त्यांना लॉंग अनवाइंडिंग करावं लागेल आणि त्यामुळे किंमत आणखीन खाली येऊ शकते. तर ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. आता आपण एक चेक करूया की पंचवीस तारखेला आपल्याला कशा पोझिशन्स तयार झालेल्या आहेत. त्यासाठी मी चेंज इन ओपन इंटरेस्टला जातोय आणि अप्लाय करतोय. चेंज इन ओपन इंटरेस्टला गेल्यावर तुमच्या लक्षात येतंय वरच्या बाजूला बऱ्यापैकी शॉर्ट कव्हरिंग झालेलं आपल्याला दिसतंय, बरोबर. याचं कारण काय, सकाळच्या सत्रामध्ये मी जसं तुम्हाला दाखवलं होतं, सकाळच्या सत्रामध्ये एक आपल्याला बाउन्स आला होता, त्यामुळे वरच्या बाजूचं शॉर्ट कव्हरिंग झालेलं आपल्याला दिसतंय. खाली थोडंसं लॉंग अनवाइंडिंग पण झालेलं दिसतंय. हे कशामुळे झालं, तर सकाळच्या सत्रात जरी किंमत वर गेली असली तरी दुपारच्या सत्रात पुन्हा किंमत खाली आली आहे, त्यामुळे लॉंग अनवाइंडिंग पण झालंय. असं दोन्ही बाजूनं मुवमेंट झाल्यामुळे, अ, शॉर्ट कव्हरिंग पण झालंय आणि लॉंग अनवाइंडिंग पण झालंय. तर हे झालं आपल्याला काय पोझिशन्स झाल्या, लोकांनी कशा पद्धतीनं रिॲक्ट केलं. ह्या बाजूला काय दिसतंय, ही जी आपल्याला लाईन आहे ह्याच्या ह्या साईडला आपल्याला म्हणजे डा-, डाव्या बाजूला आपल्याला काय दिसतंय, तर नवीन पोझिशन काय तयार झाल्या. तुम्ही बघू शकता नवीन पोझिशन बघायला गेलं तर तुमच्या लक्षात येईल इथे बावीस हजार सातशेला हायेस्ट कॉल रायटिंग झालंय. म्हणजे पंचवीस तारखेला लोकांना असं वाटायला लागलं की आता बावीस हजार सातशेची लेवल काही येणार नाही, बरोबर. त्यामुळे इथले कॉल विकले गेलेत, हायेस्ट कॉल रायटिंग तिथं झालंय. हायेस्ट पुट रायटिंग कुठं झालंय, तर बावीस हजार सहाशेला झालंय. म्हणजे विचार करा बावीस हजार सहाशेला अजूनही लोकांना असं वाटतंय पंचवीस तारखेला ज्यांनी पोझिशन बनवल्या त्यांना तरी असं वाटतं की बावीस हजार सहाशेच्या खाली टिकणार नाही, पण ऑलरेडी बावीस हजार पाचशे पन्नासच्या खाली आलेलं आहे. तर त्यामुळे कदाचित ह्या Hedging च्या पोझिशन असू शकतात, ह्या पोझिशनला फार काही महत्त्व आपल्याला देता येणार नाही. तर त्यामुळे महत्त्व कशाला द्यावं लागेल, महत्त्व बावीस हजार सातशेच्या ह्या पोझिशनलाच द्यावं लागेल. तर हे झालं निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचा विचार करायला सुरुवात करूया. बँक निफ्टीमध्ये आपल्याला जर बघितलं तर बँक निफ्टीच्या लेव्हल्स ज्या आहेत त्या आपल्याला इथे अजून दिसत नाही आहेत. बँक निफ्टीच्या लेव्हल्स काढलेल्या होत्या, काही कारणानं सेव्ह झालेल्या दिसत नाही आहेत. ओके, तर मी तुम्हाला आता डायरेक्टली दाखवायचा प्रयत्न करतो. आपण काय करू शकतो की समजा मी इथे काढायचा प्रयत्न केला तरी तुमच्या लक्षात येईल की बावीस हजार सॉरी अठ्ठेचाळीस हजार पाचशे पंचवीसच्या आसपास आपल्याला इथे खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल काढता येईल, बरोबर. वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल काढायची झाली तर साधारणपणे आपल्याला काय करावं लागेल, ह्या आसपास म्हणजे हायेस्ट पॉइंट कुठे आहे तो बघून बावीस हजार सातशेच्या आसपास आपल्याला सॉरी अठ्ठेचाळीस हजार सातशेच्या आसपास आपल्याला वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल घेता येईल. खालच्या बाजूची अठ्ठेचाळीस हजार पाचशे पंचवीस, वरच्या बाजूची अठ्ठेचाळीस हजार सातशे. आता ह्याच्यावरनं वरची टार्गेट जर घ्यायची असतील तर अठ्ठेचाळीस हजार सातशे नंतर अठ्ठेचाळीस हजार आठशेच्या आसपास टार्गेट. मी आता एक्झॅक्ट लेवल काढत नाहीये पटापट आपल्याला काढण्यासाठी. तर वरच्या बाजूला आपल्याला अठ्ठेचाळीस हजार आठशे, अठ्ठेचाळीस हजार नऊशे आणि एकोणपन्नास हजार अशी आपल्याला वरच्या बाजूला टार्गेट्स काढावी लागतील. खालच्या बाजूला जर आपल्याला बघायचं असेल तर खालच्या बाजूला टार्गेट कशी होऊ शकतात, तर अठ्ठेचाळीस हजार पाचशे पंचवीस ची लेवल आहे म्हटल्यावर अठ्ठेचाळीस हजार चारशे पंचवीस हे आपल्यासाठी पहिलं टार्गेट. आता एक्झॅक्ट काढत नाहीये, अंदाज येण्यापुरतंच काढतोय हे लक्षात घ्या. तुम्ही ह्या पद्धतीनं काढू शकता. त्याच्या खाली गेलं अठ्ठेचाळीस हजार चारशे च्या चारशे पंचवीसच्या खाली गेल्यानंतर अठ्ठेचाळीस हजार तीनशे पंचवीस आणि त्याच्याही खाली गेलं तर अठ्ठेचाळीस हजार दोनशे पंचवीस असं आपल्यासाठी खालच्या बाजूला तीन टार्गेट असू शकतात. आता मी जी नवीन प्रकारे हे करतोय, अभ्यास करतोय, त्यानुसार आपल्याला काय वाटतंय, तर त्यानुसार आपल्याला असं वाटतंय की कदाचित काय होऊ शकतं, बँक निफ्टीमध्ये पण थोडंसं खाली जाऊ शकतं, पण बँक निफ्टीमध्ये आता एक वरच्या बाजूनं मुवमेंट होऊ शकते. म्हणजे थोडंसं खाली गेलं, वर येईल, परत कदाचित थोडंसं खाली येईल आणि मग वर जाऊ शकतं. आता ही मुवमेंट केवढी होईल, जेवढी इथं दाखवली एवढी होईल का, पण आता एक वरच्या दिशेनं मुवमेंट थोडंसं पहिलं खाली जाईल आणि मग एक शॉर्ट कव्हरिंग आपल्याला बघायला मिळू शकतं, असं बँक निफ्टीच्या बाबतीत आपल्याला चित्र दिसतंय. निफ्टीच्या बाबतीत तसं चित्र दिसत नाहीये आणि म्हणून मी तुम्हाला सांगतोय की दोन्हीही टार्गेट झोनमध्ये आहेत, त्यामुळे आत्ता काहीही सांगता येणार नाही ह्याच्यामध्ये काय होऊ शकतं. पण एक जे मला अनुभवानुसार लक्षात येतंय तर ह्याच्यामध्ये थोडंसं खाली जाऊन मग एक बाउन्स येऊ शकतो, परत थोडंसं खाली, परत बाउन्स, अशा पद्धतीनं थोडंसं तेजी खाली जाऊन मग तेजी होऊ शकते.
निफ्टीमध्ये बघितलं तर खाली जाईल, परत थोडंसं वर येईल, आणखीन मंदी होईल असं चित्र दिसतंय. परस्पर विरोधी दोन चित्र आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. तर हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण बँक निफ्टीचं सुद्धा इथे येऊन चेक करूया की कशा प्रकारे आपल्याला ओपन इंटरेस्टचा डेटा दिसतोय. मी त्यासाठी काय करतो, बँक निफ्टीचा चार्ट ओपन करतो. बँक निफ्टीचा चार्ट आपल्याला इथून ओपन करायचा आहे. इथे मी बँक निफ्टीचा चार्ट ओपन केलाय. ओके, त्यानंतर या पूर्वीच्या ज्या लेवल्स असतील त्या सगळ्या काढून टाकल्या आणि आता बँक निफ्टीचा चार्ट जेव्हा आपण बघतोय त्यावेळेला आपल्याला काय लक्षात येतंय, वरच्या बाजूला हायेस्ट कुठे पन्नास हजारला आहे, खूप लांब आहे, बरोबर. आपण आता कुठे आहोत, अठ्ठेचाळीस हजार सहाशे ला आहोत बँक निफ्टीमध्ये आणि पन्नास हजारला हायेस्ट ओपन इंटरेस्ट आहे, म्हणजे ह्याला काही अर्थ नाही आहे. त्यानंतरचा हायेस्ट कुठे आहे, एकोणपन्नासला आहे. एकोणपन्नास हजार ही लेवल आपल्याला महत्वाची असू शकते का, तर या एक्सपायरीसाठी असू शकते. आणि आपण जर बघितलं तर इथपर्यंत जाण्याची शक्यता दिसतेय का, तर कदाचित एकोणपन्नास हजारच्या दिशेनं जाऊ पण शकतं. थोडंसं खाली आलं, अठ्ठेचाळीस हजार पाचशेच्या आसपास सपोर्ट घेतला आणि त्यानंतर एक बाउन्स आला तर आपल्याला ती शक्यता दिसतेय. हायेस्ट सपोर्ट कुठे आहे, हायेस्ट सपोर्ट अठ्ठेचाळीस हजार पाचशेला आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की अठ्ठेचाळीस हजार सहाशेला आहे, थोडंसं खाली अठ्ठेचाळीस हजार पाचशे किंवा चारशे पन्नास पर्यंत खाली येऊन त्यानंतर मग आपल्याला इथे वर जाताना बघायला मिळू शकतं असं मला वाटतंय. आता इथे जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की सगळा जो डेटा तयार झालाय ह्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे तोडीला तोड एकोणपन्नास हजारचा जेवढा कॉलचा ओपन इंटरेस्ट आहे साधारण तेवढाच अठ्ठेचाळीस हजार पाचशेचा पुटचा आहे. म्हणजे जेवढा इथे रेझिस्टन्स आहे तेवढाच इथे सपोर्ट आहे असं आपल्याला निफ्टीमध्ये दिसत नाहीये. निफ्टीमध्ये रेझिस्टन्स खूप जास्त आहे, सपोर्ट त्या तुलनेत नाहीये. बँक निफ्टीमध्ये थोडा सपोर्ट जास्त दिसतोय, तर त्यामुळे बँक निफ्टी थोडीशी खाली येऊ शकते ओपनिंग नंतर आणि मग वर जाऊ शकते, अशा प्रकारचं चित्र आपल्याला इथे दिसतंय. तर हे झालं आपल्याला कशा प्रकारे एकूण चित्र दिसतंय. आपण आता मंगळवारी काय झालं ते समजून घेऊया. मंगळवारी आपल्याला इथे मिक्स दिसतंय बघा. निफ्टी आणि बँक निफ्टीचं जर तुम्ही चेंज इन ओपन इंटरेस्ट बघितलात तर तुम्हाला इथे मिक्स दिसतोय. म्हणजे इथे काय झालेलं दिसतंय, लोकांनी इथे आपल्याला कॉल रायटिंग पण केलेलं दिसतंय आणि पुट रायटिंग पण केलेलं दिसतंय. ओके, म्हणजे तुम्ही जर बघितलं तर पुट रायटिंग पण झालंय आणि कॉल रायटिंग पण झालंय. जवळजवळ जर तुम्ही ओपन इंटरेस्ट बघायला गेलात तर दोन्हीकडे सारखा वाटतोय, बरोबर. तर ह्याचं कारण असं आहे की अजून म्हणजे आपल्याला जे ऑप्शन सेलर आहेत यांच्या मनात कन्फ्युजन आहे, काय होऊ शकतं, दोन्ही गोष्टी होऊ शकतात. म्हणजे तुम्हाला इथे लक्षात येईल बघा की इथे जी हे पुट रायटिंग जेवढं झालंय हे झालंय, ह्या तुलनेमध्ये फक्त हे कॉल रायटिंग दिसते, म्हणजे हा रेझिस्टन्स तेवढा दिसतोय. हे जे दोन आहेत त्यानंतर जे सेकंड हायेस्ट हे आपल्याला मागे आहे, त्यापेक्षा जास्त इथे आपल्याला पुट रायटिंग झालेलं दिसतंय. तर त्यामुळे मला असं वाटतंय की थोडंसं खाली येऊन अठ्ठेचाळीस हजार पाचशेच्या आसपास किंवा साडेचारशे चारशे पर्यंत येऊन मग आपल्याला एक वर जाऊ शकतं अशी चित्र आपल्याला बँक निफ्टीमध्ये दिसतंय. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या दोन इंडेक्सचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघ-, बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच व्हिडिओला लाईक करा आणि बघून झाल्यानंतर एखादी छोटी का असेना कमेंट अवश्य करा. त्याचसोबत आपल्याला हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेण्यापूर्वी मला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या आहेत. अनेक जण नवीन आपल्या ShareMarket Marathi परिवारात सामील होऊ इच्छितात, तर आपले जे ग्रुप्स आहेत व्हॉट्सअप, टेलिग्राम, त्यांच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये या व्हिडिओच्या दिलेल्या आहेत. ShareMarket मराठीवर आपण ShareMarket तीन लेवलमध्ये शिकवतो. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्स. ओके, अशा तीन लेवल आपल्याला ShareMarket मराठीवर आहेत. तुम्हाला जर फ्री कोर्सेस बद्दल माहिती पाहिजे असेल आणि त्या कोर्सेसच्या लिंक हव्या असतील तर FreeCourse असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि ह्या नंबरवर पाठवून द्या, तुम्हाला फ्री कोर्सेसच्या लिंक पाठवल्या जातील. प्रीमियम ग्रुप विषयी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही प्रीमियम ग्रुप असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरवर पाठवा, तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाठवली जाईल. प्रीमियम ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी किंवा फ्री कोर्ससाठी कोणतीही फी नाही आहे. फ्री कोर्ससाठी तर तुम्हाला कुठलंही कमिटमेंट पण नाही आहे. तुम्हाला प्रीमियम ग्रुप जॉईन करायचा असेल तर फक्त एक कमिटमेंट आहे, तुम्हाला Upstox या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या रेफरल लिंकद्वारे अकाउंट ओपन तर तुम्हाला प्रीमियम ग्रुपमध्ये लाईफ टाईम फ्री मेंबरशिप मिळू शकते. अर्थात ह्याचे आता थोडेच दिवस शिल्लक राहिलेले आहेत, त्यानंतर ही सिस्टीम बंद होणार आहे. तुम्हाला मग पिरियॉडिक मेंबरशिप घ्यावी लागेल. तर आत्ताच संधी आहे, तुमच्यापैकी कुणालाही जर प्रीमियम ग्रुप जॉईन करायचा असेल तर तुम्ही करू शकता. पेड कोर्सची सध्या बॅच चालू आहे. नवीन बॅच जेव्हा चालू होणार असेल तेव्हा त्याची माहिती ग्रुपमध्ये सांगितली जाणार आहे. जर आता अगदी यूट्यूबवर पंचवीस हजारचा टप्पा अगदी जवळ आलेला आहे, जेमतेम वीस एक सबस्क्रायबर आपल्याला राहिलेले आहेत, ते पूर्ण झाले पंचवीस हजार ज्या आठवड्यात पूर्ण होतील, आता पुढच्या आठवड्यात होऊ शकतात, तर त्याच्या पुढच्या आठवड्यात म्हणजे मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून आपण काय करू शकतो, लाईव्ह सेशन नियमित चालू करू शकतो. आठवड्यातनं दोन तीन दिवस किंवा जास्तीत जास्त चार दिवस आपण लाईव्ह सेशन घेऊ शकतो. तर अशा पद्धतीनं लाईव्ह सेशन मार्केट चालू असतानाच तुम्हाला बरीचशी माहिती दिली जाते. तर लवकरात लवकर जर पंचवीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले तर आपण लाईव्ह सेशन पुढच्या आठवड्यात चालू करू शकतो. तर हे झाली महत्त्वाची सूचना. आता या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.